ॲग्रीस्टॅक योजनेचं कार्ड काढून देण्यासाठी कुणी शेतकऱ्यांकडून पैसे घेत असतील तर त्यांना कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिला आहे.
राज्यासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांची स्वतंत्र ओळख व्हावी तसंच त्या शेतकऱ्यांना शासनाच्या योजनांचा लाभ घेता यावा, यामध्ये बोगसगिरी होऊ नये तसंच शेतकऱ्यांचे जमिनीबाबत हक्क आणि अधिकार अबाधित राहावेत यासाठी शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेतून ओळखपत्र देण्यात येणार आहे. याच्या नोंदणी कामाला सोलापूर जिल्ह्यात आता गती मिळाली. आतापर्यंत जिल्ह्यात तीन लाख सत्तावन्न हजार नऊशे एक शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्रासाठी अर्ज केलेत. मात्र हे कार्ड काढून देण्यासाठी आपलं सरकार सेवा केंद्र आणि कॉमन सर्व्हिस सेंटरमधून शेतकऱ्यांकडून पैसे घेत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. यामुळं हे कार्ड काढून देताना शेतकऱ्यांकडून कसल्याही प्रकारे पैसे स्वीकारू नयेत असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार आणि जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केलंय. शेतकऱ्यांची ओळख स्वतंत्र व्हावी तसंच शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्या शेतकऱ्यांना सहज घेता यावा यासाठी शासनाच्या वतीनं ॲग्रीस्टॅक योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना स्वतंत्र ओळखपत्र देण्यात येतं. यासाठी सुरुवातीला नोंदणीवरून गोंधळ सुरू झाला होता. मात्र नंतर प्रशासनानं ताठर भूमिका घेतल्यानं तसंच तहसीलदारांनी तालुकानिहाय गावनिहाय नोंदणी शिबिर आयोजित केल्यानं ओळखपत्राच्या नोंदणीस गती मिळाली. जिल्ह्यात आतापर्यंत तीन लाख सत्तावन्न हजार नऊशे एक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. सर्वाधिक पंचेचाळीस हजार सहाशे एक्केचाळीस एवढ्या शेतकऱ्यांनी माळशिरस तालुक्यात तर सर्वात कमी बारा हजार शेतकऱ्यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातून नोंदणी केली आहे. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांनी तातडीनं नोंदणी करावी असं आवाहन जिल्हा प्रशासन आणि कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र काढून देण्याच्या सूचना आपलं सरकार सेवा केंद्र आणि सी एस सी सेंटर यांना दिल्या आहेत. त्यासाठी शासनाकडून प्रतिकार्ड पंधरा रुपये त्या सेवा केंद्राला दिले जातात. त्यामुळं त्यांनी शेतकऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचे पैसे घेऊ नयेत असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. या संदर्भात तक्रारी आल्या तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशारा निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिलाय.